राज्यगीताच्या सन्मानार्थ आपण सगळ्यांनी उभं राहावं.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
यानंतर मान्यवरांचं औपचारिक स्वागत इथे होणार आहे. सगळ्यात आधी महापालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय भूषण गगराणी सर, मी आपणास विनंती करते की आजच्या सोहळ्यातली अत्यंत सन्माननीय उपस्थिती अतिथी माननीय श्रीयुत देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचा आपण इथे सत्कार करावा. यानंतर मी डॉक्टर अश्विनी जोशी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर, आपणास विनंती करते आपण माननीय श्रीयुत मंगल प्रभातजी लोढा यांचा इथे सत्कार करावा. मंत्री कौशल्य विकास आणि नाविन्यता, रोजगार, उद्योजकता आणि संशोधन माननीय श्रीयुत मंगल प्रभातजी लोढा. यानंतर मी पुन्हा एकदा जोशी मॅडम आपणास विनंती करते, खासदार माननीय श्रीयुत मिलिंदजी देवरा यांचा देखील आपण सत्कार करावा.
त्याच्यानंतर मॅडमला परत विनंती करते, राजहंस सिंग आमदार. हां, हो मॅडम बोला पटापट.
मी जोशी मॅडम आपणास पुन्हा एकदा विनंती करते,
आमदार राजहंस सिंग,
आमदार
राजहंस सिंग, राजहंस सिंग, राजहंस सिंग.
राजहंस सिंग यांचा आपण इथे स्वागत आणि सत्कार करावा.
प्रास्ताविकासाठी आयुक्त साहेबांना प्रास्ताविक प्रास्ताविक सत्कार नंतर
यानंतर लगेचच कार्यक्रमातली अत्यंत महत्त्वाची अशी सुरुवातीची मांडणी, त्यात प्रास्ताविक हा महत्त्वाचा भाग असतो. मी
प्रास्ताविकासाठी
प्रास्ताविकासाठी
महानगरपालिका आयुक्त.
महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक भूषणजी गगराणी सर आपणास विनंती करते, आपण प्रास्ताविक ठेवावं.
नमस्कार. भाऊ दा, दा दाजी लाड संग्रहालय म्युझियम जे राणीच्या बागेमध्ये आहे, मुंबईच्या अत्यंत मोक्याच्या ठिकाणी, त्याचं लोकार्पण करण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मंत्री महोदय श्री मंगल प्रसादजी लोढा, श्री मिलिंद देवराजी, आमदार श्री राजहंसजी, श्री महेश बालदीजी, श्री श्रीमती यामिनी जाधव या ठिकाणी उपस्थित असणारे तस्नीमा मेहता, विकास दिलावरी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम झालेलं आहे, महानगरपालिकेतील माझे सहकारी अधिकारी अश्विनी जोशी, अमित सैनी, सर्व इतर अधिकारी आणि कलाक्षेत्रातील ज्या क्षणाची आपण वाट पाहत होता ते क्षण अनुभवायला या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मुंबईकर. मला आठवतं दोन हजार सतरा साली मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एका कॉन्फरन्ससाठी रशियाला गेलो होतो आणि आमच्या अभ्यास दौऱ्याचा भाग म्हणून सेंट पीटर्सबर्गच्या हर्मिटाज म्युझियमला आम्ही भेट दिली होती. आणि त्या भेटीच्या दरम्यान बोलता बोलता मुख्यमंत्री त्यावेळेला असं म्हणाले होते की अरे, अशा दर्जाचं एक संग्रहालय म्युझियम आपल्याकडे का नाही बनत? मला वाटतं की त्यांनी त्यावेळेला जो शेरा दिला होता, जे निरीक्षण केलं होतं, त्या हर्मिटाज म्युझियमची एक छोटी प्रतिकृती भारतीय संस्कृतीमध्ये, मुंबई संस्कृतीमध्ये कशी आपल्याला दाखवता येईल हे या निमित्तानं आम्ही मुंबईकरांना आणि तमाम महाराष्ट्रातल्या सर्व लोकांसमोर पेश केलेला आहे.
हर्मिटाज म्युझियम देखील किंवा युरोपमधले सगळे मुख्य जे काही संग्रहालय असतील त्याच धर्तीवरती याची पूर्ण रचना आहे. ते म्युझियम जे होतं सर आपल्याला आठवत असेल सेलेडॉन ग्रीनमध्ये होतं, तर this also is in Celadon Green. आणि त्याची सर्व रचना आणि मला वाटतं की अत्यंत दर्जेदार आणि अत्यंत मुंबईच्या मोक्याच्या ठिकाणी गेल्या चार वर्षापासनं जे वेगवेगळ्या कारणामुळं बंद होतं, त्याच्यामध्ये कोविड असेल किंवा त्याचप्रमाणे काही आपल्याला या ठिकाणी दुरुस्त्या करायच्या होत्या, या सगळ्यांच्या या सर्व गोष्टी पूर्ण झाल्यानंतर मुंबई महापालिकेला अत्यंत अभिमान आहे की हे अत्यंत दर्जेदार संग्रहालय ज्याच्यावरती मुंबई महापालिकेने रिस्टोरेशनसाठी जवळपास तीन कोटी रुपये खर्च केलेले आहेत आणि त्याचे सर्व आपल्याला आज मुंबईकरांना हे उपलब्ध करून आम्ही देतो आहोत. मुंबईच्या पर्यटनावरती जे चार वर्षापूर्वी एक भाग होता तो अधिक चांगल्या पद्धतीने, अधिक दर्जेदार पद्धतीने लोकांना उपलब्ध होईल. याचबरोबर या ठिकाणी कला संस्कृती यांच्याशी संबंधित असणाऱ्या अनेक घटना आणि इव्हेंटचं या ठिकाणी आम्हाला या पुढच्या येत्या काही काळामध्ये आयोजन करायचं आहे. भाऊ दाजी लाड हे पुराण वस्तू आणि त्याच्यामधला अभ्यास असणारं अत्यंत मोठं व्यक्तिमत्व होतं आणि मुंबईच्या जडणघडणीमध्ये ज्या मोजक्या लोकांचा समावेश आहे त्याच्यामध्ये त्यांचं नाव अत्यंत आदराने आणि अभिमानाने घेतलं जातं. मला वाटतं हे अत्यंत समयोचित आहे की आपण हे संग्रहालय आजपासून मुंबईकरांना आणि सर्वांना खुलं करतो आहोत. याचा जास्तीत जास्त उपयोग सर्वांनी करून घ्यावा. पुन्हा एक वार या संग्रहालयाच्या नूतनीकरणाशी संबंधित असणाऱ्या सर्व व्यक्तींचं मी मनापासून आभार मानतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की दोन हजार तेवीसमध्ये नूतनीकरणाचं काम सुरू झालं होतं आणि अवघ्या अठरा महिन्यांमध्ये सगळी जी जबाबदारी होती ती अत्यंत सुंदर रीतीनं संपन्न झालेली आहे. ती म्हणजे भूषण गगराणी सरांच्या नेतृत्वात. एकदा यासाठी आपण सरांचं खूप खूप अभिनंदन करूया. यानंतर दोन अत्यंत महत्त्वाचे सन्मान इथे होणार आहेत. सगळ्यात आधी माजी आमदार यामिनी जाधव आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष श्रीयुत यशवंत जाधव या दोघांना मी विनंती करते आपण मंचावरती यावं आणि हे दोघंही मुख्यमंत्री महोदयांचं आज इथे औपचारिक स्वागत सत्कार या दोन्ही गोष्टी करतायत. जोरदार टाळ्या होऊ द्या.
महानगरपालिका आयुक्तांचं सुद्धा ते बोला ना.
अ, महानगरपालिका आयुक्तांचा देखील इथे सत्कार होतो आहे आणि
हे या चांगलं काम करणाऱ्या दोघांचं वास्तुविशारद विशारदांचं नाव घ्यायचं.
धन्यवाद. यापुढे नूतनीकरण प्रकल्पाचे सल्लागार म्हणून वास्तुविशारद श्रीयुत विकास दिलावरी यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं हे कार्य केलेलं आहे. त्यांचा आपण इथे सत्कार करणार आहोत, त्यामुळे त्यांनी देखील कृपया स्टेजवरती यावं, व्यासपीठावरती यावं अशी आपणास विनंती करते.
मुख्यमंत्री पुष्पगुंड मुख्यमंत्री महोदयांना
मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेन की आपण हा सत्कार करावा. श्रीयुत विकास दिलावरी यांचा इथे सत्कार मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते होतोय. एकूणच ही भव्यता दिव्यता ज्यांच्या एकूणच मार्गदर्शनात झाली.
त्यानंतर कंट्रॅक्टर एम देवांग त्यानंतर कंट्रॅक्टर एम देवांग
यानंतर कंत्राटदार एम देवांग यांना देखील विनंती आहे, आपण देखील स्टेजवरती यावं.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते.
मी मुख्यमंत्री महोदयांनाच विनंती करीन की आपण हा देखील महत्त्वाचा सत्कार करावा. कंत्राटदार एम देवांग.
माननीय मुख्यमंत्री संबोधित.
आणि आता यानंतर आजच्या या संपूर्ण कार्यक्रमातले सुवर्ण विचार, सुवर्ण मनोगत असं मी ज्यांच्याबद्दल सांगेन, अर्थात मी पुढच्या मनोगतासाठी इथे आमंत्रित करते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांना.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज नूतनीकृत डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाच्या लोकार्पण समारोहामध्ये मंचावर उपस्थित माझे सहकारी मंत्री मंगलप्रभात लोढाजी, खासदार मिलिंद देवराजी, आमदार राजहंस सिंगजी, महानगरपालिका आयुक्त भूषण गगरानीजी, अश्विनी जोशी, डॉक्टर अमित सैनी, श्रीमती तस्मीन मेहता या ठिकाणी उपस्थित श्री महेश बाल्डी, श्रीमती यामिनी जाधव, श्री यशवंत जाधव, वास्तुविशारद विकास दिलावरी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की भाऊ दाजी लाड संग्रहालय जो मुंबईच्या एकूण इतिहासामध्ये ज्या संग्रहालयाची एक अत्यंत अग्रणी अशा प्रकारची भूमिका आहे, हे संग्रहालय त्याच्यामध्ये सर्व प्रकारचं काम करून नूतनीकृत करून मुंबईच्या आणि देशाच्या जनतेकरता खुलं झालेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की महाराष्ट्रातलं हे सर्वात जुनं आणि देशातलं तिसरं सर्वात जुनं अशा प्रकारचं संग्रहालय आहे. आणि कुठल्याही शहराची श्रीमंती ही तिथल्या इमारतींवर अवलंबून नाही आहे, तिथे रस्ते किती मोठे आहेत याच्यावर अवलंबून नाही आहेत, किती श्रीमंत लोक राहतात याच्यावरही अवलंबून नाही आहे. तर एखाद्या शहराची श्रीमंती तिथले संग्रहालय कसे आहेत याच्या आधारावर खरं म्हणजे जगामध्ये ठरवली जाते. जगातली जी उत्तम शहरं मानली जातात या प्रत्येक उत्तम शहरामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची संग्रहालय आपल्याला पाहायला मिळतात. कारण ही संग्रहालय ही सभ्यतेचं प्रतीक असतात, संस्कृतीचं प्रतीक असतात, इतिहासाचं प्रतीक असतात. कुठल्याही सभ्यतेमध्ये त्या सभ्यतेचा विकास कसा झाला, त्याच्यामध्ये काय काय बदल झाले, कुठल्या काळामध्ये कशा प्रकारचे व्यवहार होते, कशा प्रकारचा व्यापार होता, कशा प्रकारचे खेळ होते, कशा प्रकारची युद्धनीती होती, या सगळ्या गोष्टी इतिहासाकरता आणि भविष्याकरता अत्यंत महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टी त्या समाजाची रचना आणि त्या समाजाचा एक विकास आपल्यासमोर मांडत असतात. आणि म्हणूनच अशा प्रकारच्या संग्रहालयाच्या माध्यमातून हा जो काही आपला संपूर्ण विकासाचा मार्ग आहे हा येणाऱ्या प्रत्येक पिढीला समजला पाहिजे, तो त्यांच्यापर्यंत पोचला पाहिजे, याकरता अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत आवश्यक असतात. खरं म्हणजे आपला भारत देश हा त्या बाबतीत थोडा दुर्दैवी राहिला, कारण जगातली सर्वात जुनी कंटिन्युअस सिव्हिलायझेशन म्हणून भारतीय सभ्यतेकडे पाहिलं जातं. ज्यांना जगातल्या जुन्या सिव्हिलायझेशन्स मानलं जातं त्याही चार हजार पाच हजार वर्षापेक्षा जुन्या नाही आहेत. पण आज आमच्याकडे मोहनजोदाडो हरप्पा असेल किंवा राखीगडी असेल किंवा बिरान्ना असेल, या ठिकाणी संपूर्ण विकसित अवस्थेतल्या ज्या सभ्यतांचे अवशेष सापडले, ज्याला आपण सिंधू सभ्यता म्हणतो, हे किमान दहा हजार वर्षापूर्वीचे आहेत. म्हणजे जेव्हा जगातले अनेक देश हे कदाचित अश्मयुगात होते, अशा परिस्थितीमध्येही संपूर्ण विकसित व्यवस्थेतली नगरं ही दहा हजार वर्षापूर्वी आमच्याकडे होती, ज्या नगरांमध्ये स्थापत्य कलेचा संपूर्ण आविष्कार पाहायला मिळायचा, ज्या ठिकाणी उत्तम इमारती होत्या, बहुमजली इमारती होत्या, ज्या ठिकाणी ड्रेनेजेसची व्यवस्था होती, ज्या ठिकाणी सर्व प्रकारचे बाजार होते. त्यामुळे ही जी काही आमची एक मला असं वाटतं मोठी धरोहर आहे, ही दुर्दैवाने आक्रमणांमुळे किंवा अनास्थेमुळे आम्ही ती अशा प्रकारच्या संग्रहालयांमध्ये रूपांतरित करू शकलो नाही किंवा किंबहुना त्या संदर्भात त्याचं जे कन्झर्वेशन आहे हे आपण योग्य प्रकारे करू शकलो नाही. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्याही देशामध्ये या संदर्भात मोठ्या प्रमाणात जागृती झाली आहे आणि अनेक अशा प्रकारचं काम करणारे लोक ज्यांच्याशी मी चर्चा करतो ते तर असं म्हणतात की अशा प्रकारच्या सिव्हिलायझेशनची खाण भारत आहे. भारतामध्ये तुम्ही जिथे उत्खनन कराल त्या ठिकाणी तुम्हाला सिव्हिलायझेशन सापडेल. अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की अशा प्रकारची संग्रहालय ही अत्यंत महत्वाची आहे. आपल्याला कल्पना आहे की भाऊ दाजी लाड हे खरं म्हणजे ग्रँट मेडिकल कॉलेजच्या पहिल्या बॅचचे डॉक्टर होते आणि अतिशय प्रथितयश अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. पण संपूर्ण जीवन त्यांनी आपल्या समाजाकरता त्या ठिकाणी घालवलं. अनेक भाषा त्यांना यायच्या, संस्कृत त्यांना चांगली यायची, इंग्लिश, मराठी, गुजराती अनेक भाषा त्यांना यायच्या आणि विशेषतः ज्या काही जुन्या लिपी होत्या, जुनी नाणी होती, या सगळ्या गोष्टींचा संग्रह करणं आणि त्यासोबत त्या गोष्टी ज्या आहेत त्या समजून घेणं किंवा त्याचं इंटरप्रिटेशन करणं ही देखील त्यांच्याकडे कला होती. आणि म्हणूनच ज्यावेळी अशा प्रकारचं हे संग्रहालय बांधण्याचा निर्णय झाला त्यावेळी त्याच्यामध्ये त्याच्याकरता निधी जमा करणे, कारण सरकारने केवळ हे बांधलं नाही तर जनतेने पैसा देऊन त्या काळामध्ये बांधलं, तर तो निधी जमा करण्यामध्ये त्यांचा एक मोठा वाटा होता, महत्वाचा वाटा होता. आणि त्यानंतर त्यांच्याकडे असलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी या संग्रहालयाला दिल्या. अनेक दुर्मिळ वस्तू या संग्रहालयाकरता त्यांनी मिळवल्या. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एकोणीसशे पंच्याहत्तरला हा निर्णय झाला की या संग्रहालयाला त्यांचं नाव द्यायचं आणि या संग्रहालयाचं नाव डॉक्टर भाऊजी भाऊ दाजी लाड अशा प्रकारचं नाव हे झालं. आणि अतिशय मला असं वाटतं चांगला योगायोग आहे की आज पन्नास वर्षानंतर तेच संग्रहालय पुन्हा नूतनीकृत अशा प्रकारच्या या सगळ्या वास्तूमध्ये आणि पद्धतीमध्ये पुन्हा जनतेकरता खुलं करण्यात येत आहे. मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये मुंबईमध्ये जे काही पर्यटक येतात त्या पर्यटकांकरता एक आकर्षण म्हणून हे जे काही संग्रहालय हे असेल. आम्ही थोडक्यात संग्रहालय या ठिकाणी बघू शकलो. त्याच्यामध्ये मला असं वाटतं की समकालीन मुंबई ही आपल्याला या संग्रहालयामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, जीवन पद्धती पाहायला मिळते, मुंबईचे वैशिष्ट्य पाहायला मिळतात, आपली मंदिरं, देवदेवता त्या काळी कशा प्रकारची जीवन पद्धती होती ही आपल्याला पाहायला मिळते, दुर्मिळ छायाचित्र, दुर्मिळ स्क्रिप्ट्स अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यामुळे एकूणच भारतीय जीवनमानाचा एक वेगळ्या प्रकारचा अनुभव या संग्रहालयाच्या माध्यमातून आपण घेऊ शकतो. मी मुंबई महानगरपालिकेचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की महानगरपालिकेने हा प्रकल्प हातामध्ये घेतला आणि याचे आर्किटेक्ट असतील, ज्यांनी काम पूर्ण केलं ते असतील, सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की you have done a wonderful job. म्हणजे अतिशय सुंदर अशा प्रकारचं रेस्टोरेशन आपण सगळ्यांनी केलेलं आहे. पाहिल्यानंतर त्याची जी क्वालिटी आहे, त्याचा जो दर्जा आहे हा अतिशय उत्तम अशा प्रकारचा दर्जा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता भविष्यातही मला असं वाटतं की याचे जे क्युरेटर असतील ते याचा जो काही दर्जा आहे तो राखतील, कारण आपल्याकडे एकदा ओपन झाल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात जनता ते पाहण्याकरता येते की अनेक वेळा त्याचं त्याला जे काही म्हणजे एक सॅनिटाईज करणं जो विषय असतो तो राहून जातो आणि मग त्यातनं थोडी त्याच्यामध्ये खराबी येते, तर ती येणार नाही हा मला विश्वास आहे. त्यामुळे जेवढं सुंदर हे आज आपल्याला दिसत आहे, दोन वर्षांनी पाच वर्षांनी आपण गेलो तर ते त्याहीपेक्षा अधिक समृद्ध आपल्याला दिसेल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. महानगरपालिकेचं मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या कार्यक्रमाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपायुक्त चंदा जाधव आभार प्रदर्शन.
धन्यवाद देवेंद्रजी. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखती, असं महाराष्ट्र राज्याचं अत्यंत सशक्त आणि उत्कृष्ट असं नेतृत्व म्हणजे आपले मुख्यमंत्री महोदय आहेत. त्यांना पुन्हा एकदा अभिवादन करते. आणि आता यानंतर आभार प्रदर्शनासाठी उपआयुक्त उद्याने व सुरक्षा श्रीमती चंदा जाधव यांना आमंत्रित करते.
मुंबईचा पुरातन सांस्कृतिक वारसा, कला, इतिहास उघडून दाखवणारे डॉ डॉक्टर भाऊ दाजी लाड संग्रहालयाचे आज नूतनीकरण मागच्या महिन्यात पूर्ण झालेलं आहे आणि आज माननीय मुख्यमंत्री महोदय श्री devendra fadnavis यांच्या हस्ते या संग्रहालयाचे लोकार्पण झाले आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचे आभार मानते की आपण वेळात वेळ काढून इथे आलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री मंगल प्रभात लोढाजी, मंत्री कौशल्य विकास व नाविन्यता रोजगार उद्योग व संशोधन, श्री मिलिंद देवराजी राज्यसभा सदस्य, श्री राजहंस सिंग आमदार आणि आमचे सगळ्यांचे आवडते आयुक्त भूषण गगराणीजी, अश्विनी जोशी मॅडम, अमित सैनीजी आणि आमच्या माजी आमदार यामिनी जाधव मॅडम, आपले सगळ्यांचे आपण ह्या सोहळ्यासाठी वेळात वेळ काढून इथे आलात त्यामुळे आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तसेच या सोहळ्यासाठी नागरिक, बृहन्मुंबई महापालिकेचे अधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी यांचेही मी मनापासून आभार मानते. यासह सर्व प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी, पत्रकार यांचेही मी मनापासून आभार मानते. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी आला त्यामुळे सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
सगळ्यांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावं अशी विनंती.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.